तुम्ही पाहताय राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. महाडीबीटीवरील अर्जांची नऊ महिन्यापासून सोडत नाही. एकट्या अहिल्यानगरमधून साडेतीन लाख अर्ज दाखल. ठिबक व ट्रॅक्टरसह अन्य साहित्यांसाठी सोडतीची प्रतीक्षा. पुणे जिल्ह्यात सोयाबीन खरेदी उद्दिष्टाच्या दोन टक्क्यांपेक्षाही कमी. हमीभावाने खरेदी सुरू होऊन एकोणचाळीस दिवस झाले, केवळ चोवीस हजार टन खरेदी. सरकारने तेरा लाख आठ हजार टन सोयाबीन हमीभावाने खरेदीचे उद्दिष्ट ठेवले, मात्र आतापर्यंत केवळ तेवीस हजार नऊशे एकवीस टन सोयाबीनची खरेदी झाली. खरेदी सुरू होऊन एकोणचाळीस दिवस झाले, म्हणजेच खरेदीची मुदत जवळपास निम्मी संपली, तरीही उद्दिष्टाच्या दोन टक्केही खरेदी होऊ शकली नाही. खरेदीची गती पाहता मदतीपर्यंत निम्न उद्दिष्टही साध्य होईल की नाही याबाबत शंका उपस्थित केली जात आहे. पिवळा वाटाणा आयात पोहोचली बारा पॉईंट चोपन्न लाख टनांवर. तुरीसह इतर डाळवर्गीय शेतीमालाच्या दरावर परिणाम होण्याची शक्यता. डाळवर्गीय शेतीमालाचे दर नियंत्रणात ठेवण्याच्या उद्दिष्टाने देशांतर्गत वाटाणा आयातीवर भर देण्यात आला आहे. त्यानुसार एप्रिल ते ऑक्टोबर या कालावधीत सुमारे बारा पॉईंट चोपन्न लाख टन आयात भारतात आल्याचा दावा केला जात आहे. त्याचा तुरीसह इतर डाळवर्गीय शेतीमालाच्या दरावर परिणाम होणार असल्याचे सांगितले जात आहे. पेमेंट द्या अन्यथा सौद्यात सहभाग नाही. सांगलीत बेदाना संघटनेच्या बैठकीत व्यापाऱ्यांना इशारा. भंडारा जिल्ह्यात बारदाना अभावी धान खरेदी रखडली. धारगाव येथील शेतकरी सापडले अडचणीत, ढगाळ वातावरणामुळे चिंता. कांदा खरेदी गैरव्यवहाराची केंद्राकडून चौकशी सुरू. एफपीओच्या नावाखाली खोटे व्यवहार केल्याचा संशय. केंद्राने बाजार समित्यांच्या आवारातून लिलाव पद्धतीने खरेदी करावी, त्यामुळे शेतकरी उत्पादक कंपन्यांच्या नावे खरेदीचे खोटे व्यवहार दाखवण्याचे प्रकार थांबतील. शेतमाल घरात पडून शेतकऱ्यांमध्ये चिंता. बँकेचे घेतलेले कर्ज फेडायचे कसे? योग्य भाव नसल्याचा परिणाम. सोहळ्यासाठी करावी लागते तडजोड. कर्जत तालुक्यात योग्य भाव नसल्याने मका वाहतोय माळरानात. दोन हजार आठशेचा भावाला दोन हजारांवर गणित कोलमडले. रब्बी हंगामपूर्व मशागती कामे पूर्ण करण्यास शेतकरी मग्न. देवणी तालुक्यात कांदा लागवडीसाठी एकरी चौदा हजार पाचशे रुपये मोजावे लागतायत. कांदा नासके पीक असल्याने साठवणुकीचा मोठा प्रयत्न. हरणा कांदा एकशे दहा ते एकशे वीस दिवसांचे पीक. कसमादे पूर्व भागात चाऱ्याची मागणी वाढली. मका चारा तीन हजार ते चार हजार रुपये ट्रॉली. फूल उत्पादक शेतकऱ्यांची चांदी दरवाढीचा फायदा. निवडणूक लग्नसराईमुळे फुलांना भलतीच टवटवी.
पीक विमा कुचकामी, शेवटच्या नुकसानीला संरक्षण नाहीच. पीक हाती येईपर्यंत विमा संरक्षण तरतुदीची मागणी. लष्करी अळीने झाले मोठे नुकसान. रब्बी हंगामात आरमोरी तालुक्यात दोनशे पंच्याहत्तर हेक्टरवर भुईमूग. नदीकाठच्या शेतात लागवड, पोषक वातावरणाने पीक जोमात. राज्यातून डाळिंब निर्यातीसाठी एकवीस हजार शेतकऱ्यांची नोंदणी. डाळिंब पीक नैसर्गिक संकटात असताना डाळिंब निर्यात करण्यासाठी शेतकरी पुढे येत असल्याचे चित्र आहे. यंदा डाळिंब निर्यातीसाठी नोंदणी सुरू झाली. यवतमाळ जिल्ह्यात रब्बीतही खरीपाचा कित्ता, कर्ज वाटपात बँकांचा आखडता हात. उदार उसनवारीची वेळ, शेतकरी पेरणीसह डवरणीच्या कामात गुंतले. निवडणुकीनंतर गती येण्याची अपेक्षा. आता रब्बी हंगामात मका पिकाला पसंती, कमी खर्चात अधिक उत्पादनाची हमी. शेतकऱ्यांचा कल वाढला, मका पीक एक उत्तम पर्याय. हिंगोली जिल्ह्यात सोमवारपासून पशुगणना, त्र्याऐंशी प्रगणकांची नियुक्ती. पशुपालकांनी अचूक माहिती देण्याचे आवाहन. भोकरदन तालुक्यात अठरा हजार हेक्टरवर हरभरा पिकाची पेरणी. कमी खर्चात अन कमी पाण्यामध्ये असल्याने शेतकऱ्यांचा कल. कपाशी पिकावर लष्करी अळी, पानांची होते चाळणी. जीव धोक्यात घालून करावी लागते रात्रीची फवारणी, शेतकरी त्रस्त. कोल्हापूर जिल्ह्यात नऊ ठिकाणी भात व नाचणी खरेदी हमीभाव केंद्रे, पणनचा पुढाकार. पंधरा डिसेंबरपर्यंत नोंदणी करण्याचे आवाहन. सोयाबीनची आवक घटली, किमान दरात वाढ. लातूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कमाल भाव स्थिर, उलाढाल उतरली. कमाल भाव चार हजार चारशे रुपये. आवक कमी तरी कांद्याला सरासरी दोन हजार पाचशे रुपयांपर्यंतच. सोलापूर बाजार समितीत शुक्रवारी तीनशे साठ गाड्यांची आवक. शेतकऱ्यांना पावसाचा फटका, डिसेंबरमध्ये दरवाढीची शक्यता. मुक्ताईनगर विभागात कापसाचे दर घसरले, पुन्हा सात हजारांच्या आत. शेतकरी हवालदिल, कापूस खरेदी केंद्र सुरू करण्याची मागणी. बीडमध्ये कॉटन कॉर्पोरेशनकडून पांढऱ्या सोन्याची खरेदी सुरू. शेतकऱ्यांनी हमीभावाने कापूस विकून नुकसान टाळण्याचे आवाहन. अजिंठा विभागात शेतकऱ्यांची मका काढणीसाठी लगबग. सिंचनामुळे वाढणार यंदा रब्बी हंगामाचे क्षेत्र. प्रति हेक्टरी धान खरेदीची मर्यादा घटली. आधारभूत धान खरेदी केंद्र, शेतकऱ्यांमध्ये नाराजीचा सूर. ला निना पुढच्या महिन्यात येणार. डिसेंबर ते फेब्रुवारीच्या दरम्यान निर्मितीचा अपेक हवामान केंद्राचा अंदाज. अपेक हवामान केंद्राने डिसेंबर ते फेब्रुवारी या काळात ला निना निर्माण होण्याची बासष्ट टक्के शक्यता असल्याचे म्हटले आहे. अमळनेर बाजार समितीत मक्याची आवक वाढली. मक्याला सोळाशे ते एकवीसशे रुपयांपर्यंतचा भाव. शेतमाल विक्रीसाठी गर्दी. यवतमाळ जिल्ह्यात पिकांच्या नुकसानीने शेतकरी झाले त्रस्त. जंगली श्वापदापासून पिकांच्या संरक्षणात कसरत. वन विभागाने बंदोबस्त करावा, शेतकऱ्यांची मागणी. उभ्या पिकात रोही, हरिण व रानडुकरांचा उपद्रव वाढला.
संजय गांधी निराधार योजनेचे अनुदान महिनाभरापासून थकले. तळोदा तालुका ऐन सणासुदीला पगार नसल्याने नाराजी. नवीन प्रकरणे स्वीकारली जात नाहीत. भोकरदन तालुक्यात डीएपी आणि युरियाचा तुटवडा, शेतकरी हैराण. यंदा रब्बी जोमात, बळीराजा सुखावला. यवतमाळ जिल्ह्यात ऐंशी हजार हेक्टरवर रब्बी पेरणी आटोपली. सर्वाधिक पेरा हरभऱ्यासह गव्हाचा. नोव्हेंबर मध्यापर्यंत ऐंशी हजार हेक्टरवरील पेरणी पूर्ण. संत्रा बागायतदारांना भरपाईसाठी तारीख पे तारीख. बुरशीजन्य रोगामुळे सदतीस हजार हेक्टरवरील संत्रा फळांची गळती होऊन शेतकऱ्यांना भरपाईसाठी तारीख पे तारीख दिली जात आहे. कालवडींच्या जन्माचे प्रमाण वाढवण्यासाठी सॉर्टेड सिमेन बायफचा पुढाकार. कळंबमधील नऊ गावात पशुधन विकास कार्यक्रम. कापसाला नाही भाव, मात्र सरकीची ढेप दोन हजार दोनशे पार. खते व पशुखाद्याच्या किमती नियंत्रणात आणण्यासाठी शेतकऱ्यांची मागणी. शेतमाल घरात तरीही सावकाराच्या दारात जाण्याची ओढावली वेळ. आर्थिक व्यवहार ठप्प, कृषी केंद्रांची उधारी देणे बाकीच. केळीची कमी दराने खरेदी सुरूच, कारवाई सत्र राबवण्याची मागणी. केळी पिकाला फलक भावानुसार किंवा जे दर बाजार समित्या जाहीर करतात त्यानुसार दर मिळ दर मिळत नसल्याची तक्रार केळी उत्पादकांकडून करण्यात येत आहे. नागपूर जिल्ह्यात सोयाबीन खरेदीस नाफेड अनुत्सुक. ओलावा अधिक, निकृष्ट दर्जा असल्याचे दिले कारण. हमीभाव चार हजार आठशे ब्याण्णव रुपये. भाव नाही तर उत्पादन वाढणार कसे? गतवर्षीचेच पीक विमा अनुदान बाकी, पुन्हा एक रुपयात विमा. खरीपातील पीक विम्याची शेतकऱ्यांना प्रतीक्षा, विलंब झाल्याने नाराजी. करमाळ्यातून केळीचा पहिला कंटेनर रशियाला रवाना. करमाळा तालुक्यातील शेतकऱ्यांनी उत्पादित केलेल्या केळीचा वीस टनांचा पहिला कंटेनर रशियासाठी रवाना झाला. रब्बी सिंचनासाठी शेतकऱ्यांची धडपड. वीज पुरवठ्याअभावी कास्तकार अडचणीत. अत्यल्प पावसामुळे पाणी पातळीत घट, अनेक शेतकरी सिंचनापासून वंचित. सांगोला तालुक्यात लंपीची लागण, बाधित पन्नास जनावरांवर उपचार सुरू. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनेल सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.